नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नुकसान भरपाईची दोन हजार दोनशे पंधरा कोटीची या ठिकाणी निधी मंजूर झालेला आहे. आता हा किती हेक्टरी आहे, त्याचप्रमाणे किती पिकासाठी किती आणि कोणत्या जिल्ह्यासाठी आणि किती शेतकऱ्यांना किती रक्कम मिळाली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. अलीकडेच वोला दुष्काळ हा जाहीर झालेला असून आणि या ओल्या दुष्काळामध्ये नुकसान भरपाईचे प्रमाण झालेले असून ती नुकसान भरपाई या ठिकाणी दोन हजार दोनशे पंधरा कोटीची मंजुरी करण्यात आलेली आहे. आता किती हेक्टरी झालेली आहे ते आपण या समोर या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे.
या ठिकाणी मी थोडक्यात हे पी डी एफ वाचण्याचे प्रयत्न करतो. तुम्ही या ठिकाणी पाहताय की यावर्षी खरीप हंगामात अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. हाताशी आलेले पीक हिरावले गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. या गंभीर परिस्थितीवर मात करण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे.
सरकारने दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाचा विशेष मदत पॅकेज मंजुरी दिलेली आहे दिली असून यामुळे राज्यातील तीस जिल्ह्यांमधील एकतीस लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. म्हणजे मित्रांनो, दोन हजार दोनशे पंधरा कोटीचा निधी मंजूर झालेला असून यामध्ये तीस जिल्ह्यामध्ये एकतीस लाख शेतकऱ्यांपर्यंत हा यो या योजनेचा लाभ मिळालेला आहे अवकाळी पाऊस किंवा ओला दु दुष्काळाचा. यामध्ये आपण थोडक्यात पुढे वाचूया की पिकांच्या नुकसानीचा सविस्तर आढावा. या ठिकाणी <clears throat> सांगायचं म्हटलं म्हणजे यावर्षी मान्सूनने सुरुवातीला चांगली साथ दिली असली तरी जुलै ते सप्टेंबर महिन्यादरम्यान मराठवाडा, विदर्भ, खानदेशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. त्यानंतर यामुळे नद्यांना पूर येऊन शेती जलमय झाली. सरकारच्या प्राथमिक अहवालानुसार राज्यात एकूण एक पॉईंट त्रेचाळीस कोटी हेक्टर जमिनीचे नुकसान झालेले आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी ए नदीच्या अतिरिक्त पाण्यामुळे किंवा पुरांमुळे एक पॉईंट त्रेचाळीस कोटी हेक्टर अशा प्रकारे या ठिकाणी शेती शेत शेतीचे नुकसान झालेले असून यामध्ये कापूस, सोयाबीन, मका आणि भात यासारखे प्रमुख पिकांचा सर्वाधिक फटका बसलेला आहे. म्हणजे या ठिकाणी कापूस, सोयाबीन, मका आणि भात म्हणजे या ठिकाणी सोयाबीनसुद्धा येणार आहे आणि अशा प्रकारे या पिकांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे अशा या ओल्या दुष्काळामध्ये सांगितलेले आहे.
विशेषतः नांदेड जिल्ह्यात सहा पॉईंट पाच लाख हेक्टरवरील शेती बाधित झालेली आहे, ज्यामुळे ज्यामुळे या जिल्ह्यासाठी पाचशे त्रेपन्न कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण टोटली शेतीचे नुकसान झालेले असून यामध्ये पाच सहा पॉईंट पाच लाख हेक्टर शेती ही पाण्याखाली ओलताखाली आलेली आहे. त्यामुळे स्पेशल या जिल्ह्यासाठी पाचशे त्रेचाळीस त्रेपन्न कोटी पाचशे त्रेपन्न कोटीची पॅकेज यामध्ये मंजूर झालेलं आहे नांदेड जिल्ह्यासाठी. आता आपण या ठिकाणी पाहू की हेक्टरीमागे किती रक्कम यांनी जाहीर केलेली आहे. तर या ठिकाणी पाहता की तुम्ही हेक्टरी मदतीची दर. राज्य मंत्रिमंडळाने पिकांच्या प्रकारानुसार प्रति हेक्टर मदतीचे दर निश्चित केलेले आहेत. म्हणजे पिकाप्रमाणे ज्या पिकाचे जास्त नुकसान झाले त्या पिकानुसार या ठिकाणी मदतीची म्हणजे अमाऊंट म्हणजे रक्कम यांनी दर निश्चित केलेली आहे. ही मदत प्रति शेतकरी जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत दिली जाईल. म्हणजे दोन हेक्टरपर्यंत या ठिकाणी मदत त्यांनी जाहीर केली आहे. दोन हेक्टर म्हणजे मिनिमम पाच एकरापर्यंत तुम्हाला या ठिकाणी मदत मिळणार आहे. म्हणजे पाच हेक्टराच्या वर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला मदत मिळणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहता की तुम्ही कोरडवाहू शेती प्रति हेक्टर आठ हजार पाचशे, त्याचप्रमाणे बागायती शेती प्रति हेक्टर दहा सतरा हजार सतरा हजार, त्यानंतर फळबागे फळबागायती प्रति हेक्टर बावीस हजार पाचशे. अशा प्रकारे या ठिकाणी प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये दिलेले आहे कोरडवाहूमध्ये, सतरा हजार बागायतीमध्ये आणि फळबागामध्ये बावीस हजार पाचशे प्रति हेक्टरी तुम्हाला मदत मिळणार आहे. या ठिकाणी हेक्टर म्हणजे दोन पाच एकराचे आतमधील शेतकऱ्यांना या ठिकाणी याचा लाभ होणार आहे आणि ज्यांची शेती पाच एकराच्या वर आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी पाच एकरापर्यंत म्हणजे दोन हेक्टरपर्यंत या ठिकाणी तुम्हाला लाभ मिळणार आहे ओला दुष्काळाचा. सो मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये हेक्टरी किती मिळालेले आहे, किती हेक्टरी मदत प्राप्त झाली ह्या आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे.
सो मित्रांनो, या ठिकाणी आपण थोडक्यात कधी आणि कशी मिळणार ही ही रक्कम या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पाहता की तुम्ही मदत वाटण्यासाठी एक हजार आठशे एकोणतीस कोटी रुपयाचा निधी आधीच जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो, एवढी रक्कम ही आधीच या ठिकाणी पाठवलेली आहे. त्यानंतर समोर म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार ही रक्कम येत्या आठ ते दहा दिवसात थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये याची रक्कम थेट डायरेक्ट तुमच्या आधार D B T through bank खात्यामध्ये येणार आहे. ही याची तुम्हाला के वाय सी करावी लागेल. एखाद्या सेतूवर तुम्हाला जायचं आहे, त्या ठिकाणी तुमचे आधार ऑथेंटिकेशन करून आधार के वाय सी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला के वाय सी केल्यावर किंवा अतिवृष्टीची के वाय सी केल्यावर तुमचे दोन तीन दिवसामध्ये, आठ दिवसाच्या आतमध्ये ते रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.